हं.
रामकृष्ण हरी मामा.
रामकृष्ण हरी.
बघा, आज आपण आलो, आजची तारीख
आजची तारीख सव्वीस.
सव्वीस मार्च. तर आज आपण पिंपरी या ठिकाणी.
बट
बटवाडी आहे का तुमचं गाव?
हं.
बटवाडी. तुमचं नाव सांगा. नाव?
तुळशीराम.
तुळशीराम शिंदे, तुळशीराम सदाशिव शिंदे.
सदाशिव शिंदे.
शिंदे. तर बटवाडी ह्या- यांचं गाव शे बटवाडी आहे.
हो.
शेजारी शेजारी गाव असल्यामुळं काय मिळ नाही लागणार.
हे कसं आहे, शिव आहे.
हां, शिव. तर यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी पॉईंट दिला आहे.
हो.
तर बघा, याला पाणी किती लागणार आहे. हे उत्तर दक्षिण झरा आहे, चाळीस फुटावरचा.
बाबा.
याला पण चांगलं पाणी आहे आणि हा अडीचशे फुटावर लागेल तुम्हाला. हा पण चांगला आहे, म्हणजे दीड दीड इंच, दोन दोन इंच समोर तुम्हाला पाणी लागणार. तर आता ड्रिलिंग झाली की मग आपण पुन्हा व्हिडिओ काढू. रामकृष्ण आहे.